शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या कपाशी शेतामध्ये उभं आहे, तुम्ही बघू शकता आणि खूप चांगली कंडिशन आहे. बघा किती पात्या लागलेल्या आहे जवळ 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 जवळ. परंतु सध्याच्या जो पाऊस आहे, पावसामुळे किंवा आपण नेमका आजचा जो विषय आपला व्हिडिओचा तो म्हणजे पातीगळ. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाला जेवढ्या पात्या लागतात तेवढ्या पूर्णपणे पात्या आपण टिकवू शकत नाही, हे पण तेवढं सत्य आहे. आणि जेवढा लागलेला माल आहे त्या मालाचं पूर्ण कन्व्हर्जन आपण उत्पन्नामध्ये करू शकतो हे शक्यच नाही आहे, कारण याच्यामध्ये सर्वांचा वाटा असतो, निसर्गाचा असतो, काही किडींचा असतो. तर यामुळे आपल्याला जेवढं उत्पन्न आहे तेवढं उत्पन्न आपल्याला भेटत नाही. पण आता जो लागलेला माल आहे तेव्हा जास्तीत जास्त माल आपण टिकवण्याचा प्रयत्न आपण करणारच आहे, परंतु जेवढा माल जास्त आपण टिकवता येईल तेवढा आपण टिकवण्याचा प्रयत्न करू. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पातीगळचे कारण काय ते आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं आहे. तुम्ही बघू शकता आता इथं माल तर भरपूर लागलेला आहे आणि तेवढ्याच प्रमाणात पातीगळ पण झालेली आहे. तर आता ही जी पातीगळ आहे, आता ही पातीगळ काही आपण थांबवू शकत नाही. तर याच्यामध्ये महत्त्वाची जी पातीगळ झालेली आहे ते पण आपण बघणार आहेत की कोणकोणत्या प्रकारची झालेली आहे आणि पातीगळ होण्याचे कारण काय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की पातीगळ जे आहे, पातीगळ एक तर एक नैसर्गिक पातीगळ होते. दुसरं म्हणजे की जे झाड आहे, झाडामध्ये इथिलीनचं प्रमाण वाढल्यामुळे जे इथिलीनचं प्रमाण काय, इथिलीन काय करते, इथिलीन म्हणजे कोणत्याही पिकाला पिकवण्याचं काम करते. आता इथिलीनमुळे होणारे पातीगळ. त्यानंतर दुसरं म्हणजे जे आपण मायक्रोन्युट्रिएंट आहे, खताचे जे कमतरता, जसं आपण एन पी के देतो, पण बरेचसे शेतकरी जे आहे एन पी के सोबत त्याशिवाय सोडून जर म्हटलं एन पी के सोडून दुसरं कोणतंही जे मायक्रोन्युट्रिएंट आहे, जे सूक्ष्मद्रव्य आहे ते देत नाहीत, त्यामुळे पण एक प्रकारची पातीगळ होते. दुसरं तिसरं कारण म्हणजे एक की एक बुरशीमुळे होणारे पातीगळ, की बुरशीचा जो अटॅक आहे, बुरशी आल्यामुळे पातीगळ होते. तर आपण बघू की आता जसं एन पी के शिवाय आपण जर म्हटलं तर कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरान हे अन्नद्रव्य आपल्याला देणं आवश्यक आहे. तर मॅग्नेशियम आणि बोरानमुळे जर बघितलं तर आता हे बघा तुम्ही, पाती ही गळलेली आहे. तर ही जी पाती आता बोंड तयार झालेलं होतं पण तरी ही पाती गळलेली आहे, पिवळी झालेली आहे. तर पिवळी होऊन जे पातेगळ होते तर ती पातेगळ म्हणजे की बोरान किंवा कॅल्शियम मॅग्नेशियममुळे ज्या सूक्ष्मद्रव्य आहे त्याच्या कमतरतेमुळे पातीगळ होते. आता हे बघा, आता हे जे फूल आहे हे फूल पूर्ण इथे चिपकून गेलेलं आहे. ही पाती काय झालं, हे जर फूल सटकून गेलं असतं तर हे जे बोंड आहे तयार झालं असतं. आता ह्या बोंडामध्ये जे फूल होतं त्या फुलामध्ये एक प्रकारची बुरशी तयार झालेली आहे. हे बुरशी तयार झाल्यामुळे काय आहे की हे जे फूल आहे हे पूर्ण ग-, तसंच गळून पडलं. त्यानंतर तिसरं आपण सांगितलं की जे इथिलीन तयार होते झाडामध्ये, इथिलीनमुळे काय आहे की जे पाते आहे, पाते ह्या पिकून गळून जातात. तर आता याच्यावरती आपल्याला उपाययोजना काय करायची, जर समजा अशा प्रकारची पातेगळ जी आहे तर हिला आपण समजा बुरशीनाशक जर मारलं तर काही प्रमाणामध्ये ती कंट्रोल होऊ शकते, पण शंभर टक्के जी पातेगळ आहे ही पातेगळ कंट्रोल होणार नाही. यासाठी ऊन आवश्यक आहे. जे वातावरण आहे सध्या पावसाचं पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे इथं पाणी थांबते आणि हे गळून पडते. तर याला म्हणजे जे आहे ऊनच पाहिजे. ऊन जर तपलं तर हे प्रमाण जे आहे पातेगळचं हे कमी होईल. दुसरं म्हणजे बोरांमुळे तर आपल्याला जे आपण फवारणी घेणार आहे त्या फवारणीमध्ये आपल्याला कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरान हे मायक्रोन्युट्रिएंट असणारा घटक आपल्याला तिथं घ्यायचा आहे. किंवा मग फक्त बोरान जरी घेतलं तुम्ही वीस टक्के जे चिलेटेड बोरान येते ते पंधरा ते वीस ग्राम आपल्याला ते घ्यायचं आहे. सोबत बुरशीनाशक जर म्हटलं तर बुरशीनाशकामध्ये डायपेनकोनाझोल, अजॅक्टोस्ट्रोबिन अजॅक्टोस्ट्रोबिन आणि डायपेनकोनाझोल मार्केटमध्ये भरपूर कंपन्याचं आहे, जसं की सिजेंटाचं अमिस्टार टॉप नावाने येते, मॅनकाइंड ॲग्रीटेकचं अझोडोझन नावाने येते, तर बाकी कंपन्याचं पण मार्केटमध्ये अवेलेबल आहे. त्याचा वीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये आपल्याला त्याची फवारणी करायची आहे. तिसरं म्हणजे आता आपल्याला एक जे प्लॅनोफिक्स आहे, प्लॅनोफिक्स आपल्याला वापरायचं आहे. पण प्लॅनोफिक्स वापर करताना आपल्याला पाच मिलीच्या वरती त्याचं प्रमाण घ्यायचं नाही आहे, त्यामुळे पण आपल्या पातीगड ही बऱ्याचशा प्रमाणात हे थांबून येईल. तर शेतकरी मित्रांनो, जर व्हिडिओ जर तुम्हाला वाटला की कामाचा आहे आपल्या, तर तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि तुमच्या काही कमेंट असतील, काही समस्या असतील किंवा तुम्हाला माहिती आवडली नसेल किंवा काही असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चालेल, धन्यवाद.